उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल 21 जानेवारी रोजी संध्याकाळी नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील प्रसिद्ध व प्राचीन गड मंदिरात प्रभू श्रीरामाची आरती पूजन केले व दर्शन घेतले. शहरात सुरू असलेला महासंस्कृती महोत्सव आणि अयोध्येत होत असलेल्या रामलल्ला प्राण प्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर गड मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जिल्ह्यातील तरुण, महिला, बालवृद्ध मोठ्या संख्येने गडावर आले होते. हातात भगवे झेंडे आणि मुखी जय श्रीरामाच्या जयघोषाने वातावरण निनादून गेले. अशी भक्तिमय व उत्साहाच्या वातावरणात फडणवीस यांनी सायंकाळी गडावर प्रवेश केला. मंदिराच्या प्रवेशद्वारा शेजारील पटांगणात आयोजित आरतीत त्यांनी सहभाग घेतला. मंदिरात विराजित प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करून त्यांनी आशीर्वाद घेतला. यावेळी रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, विशेष पोलीस महानिरीक्षक छेरिंग दोर्जी, ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आदी उपस्थित होते. रामटेकच्या उपविभागीय अधिकारी वंदना सवरंगपते यांनी फडणवीस यांचे मंदिर समितीच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, नागपूर जिल्हा प्रतिनिधी.
लक्ष्मणजी आहेत, हनुमानजी आहेत आणि राम आणि सीता हे देखील या ठिकाणी विराजित आहेत. खूप मोठं ऐतिहासिक महत्त्व याला आहे आणि उद्या जेव्हा अयोध्येमध्ये श्री रामलला आपल्या स्थानी विराजमान होणार आहेत, अशा वेळी रामांचं दर्शन प्रत्यक्ष ज्या ठिकाणी त्यांचे चरण लागले अशा ठिकाणी होणं हे मी माझं भाग्य समजतो. आणि आज इथे रामटेकमध्ये खूप मोठा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महोत्सव देखील चाललेला आहे. या महोत्सवामध्ये देखील मी आज सहभागी होणार आहे. मी इथे यापूर्वी अनेकदा आलो आहे आणि इथे आम्ही येतच असतो. बघा, शेवटी आमच्याकरता प्रभू श्रीराम हे आमचे आराध्य दैवत आहे आणि त्यांचं किती वेळा दर्शन घेतलं तरी देखील आपलं मन कधीच भरत नाही. आणि आपण म्हणतो ना, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिये, त्याच्यामुळे ज्या प्रकारे राम ठेवतील त्या प्रकारे राहायचं. सीताराम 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 कहिये, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिये.